मी असताना अन्याय अत्याचार व्हायलाय. माझ्या महिलांना हे पोलीसवाले मारायलेत, माझ्या लहान लहान मुलींना पोलीसवाले मारायले. सहन झालं नाही वडिलाला, सहन झालं नाही, ते सुद्धा गेले. आणि ते गेले दीड महिन्यापासून, दीड महिना झाला माझ्या वडिलाला जाऊन, दीड महिन्यापासून मी रस्त्यावर आहे. कशासाठी? फक्त माझ्या वडिलासाठी नाही, या माझ्या माय बहिणीसाठी आहे. या माया बहिणीला जे मारलं ना या पोलीसवाल्यांनी, त्यांच्यासाठी आहे, माझ्या भावासाठी आहे. तुम्ही आता पाहिलं असाल, बत्तीस पोरापैकी एक होता सोमनाथ सूर्यवंशी. त्याच्या बॉडीवर मागे एकही निशाणा, एकही जागा नव्हती निशाणाची. एका पोलीसवाल्यांनी क्रूरपणे त्याला मारलं सालेनी. आणि मुख्यमंत्री काय म्हणतो, त्याला श्वसनाचा आजार होता म्हणून मेला. रिपोर्ट आला, त्याच्या बापाला दाखवा, त्याच्या देवेंद्र फडणवीसच्या रिपोर्ट दाखवा त्याला कशामुळे मेला ते. अरे करणारे सुद्धा हेच आहेत, करणारे सुद्धा हेच आहेत. विटंबना बाबासाहेबाच्या पुतळ्याचे जर करतात, संविधानाची करतात, हे आर एस एस वालेच करतात, हे बीजेपी वालेच करतात बांधवांनो. त्याच्यामुळे हे साले काय याचं एक नाही, पोलीसवाल्याला वाचवायचा प्रयत्न करायलेत. अशोक घोरबांड, अशोक घोरबांड साला एलसीबीचा पी I, एलसीबीचा पी I जिथं गेला तिथं दंगल घडवली त्याने. भीमा कोरेगावला ते तो होता पहिले, त्याच्या प्रकरण घडायच्या पहिले नांदेडला होता, परभणीला होता. असा हरामखोर पी I Ashok Ghorband निलंबित केला, फक्त काय निलंबित. त्याच्यामुळे सोमनाथचा जीव गेला, त्याची माय धडधड राहिली, त्याचं घर फर सगळं उघड्यावर आलं. माझ्या घराचं सगळं माझ्यावर आहे, माझं बी घर उघड्यावरच आहे. पण ते मी सांगितलंय घरी, जोपर्यंत माझ्या पर माझ्या वडिलांनी हे आंदोलन चालवलं होतं बांधवांनो, न्याय देण्याचं काम त्यांनी सुरू केलं होतं, शेवट मी करणार, न्याय दिल्याशिवाय मी घरी जाणार नाही बांधवांनो.